नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तिखट खारी नमकीन शंकरपाळी. दिवाळी स्पेशल गोड शंकरपाळी तर आपण बनवतोच, पण ही शंकरपाळी दिवाळी स्पेशलच नाही तर इतर दिवस नेहमीसुद्धा आपण बनवू शकतो. मुलांना खाऊ म्हणून किंवा आपण सुद्धा टाइमपास म्हणून मस्त अशी कुरकुरीत शंकरपाळी होतात. चला तर मग सुरुवात करूया. तर नमकीन तिखट खारी शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी एका परातीमध्ये अलगद हलक्या हाताने भरलेला एक वाटी एवढा मैदा घेतला. याच वाटीने आता सर्व जिन्नस मोजून घेऊयात. अर्धी वाटी एवढं गव्हाचं पीठ आणि त्याच वाटीने अर्धी वाटी एवढा रवा घेऊयात. आता यासाठीचे काही मसाले पाहूयात. तर इथे मी असं थोडंसं जाडसर कुटून घेतलेले जिरे घेतले आहे. तर एक चमचा एवढे जिरे घेतले कुटलेले, जाडसर असेच कुटायचे. त्यानंतर ओवा थोडासा हातावर चोळून घेतलेला एक चमचा एवढा, आवश्यकतेनुसार लाल तिखट, अर्धा ते पाव चमचा हळद, अर्धा ते एक चमचा एवढं काळं मीठ, त्याचबरोबर 2 चमचे एवढे पांढरे तीळ, सोबतच इथे अर्धा चमचा एवढा कस्तुरी मेथी आणि अर्धा ते एक चमचा एवढी कलोंजी किंवा काळी तीळ, सोबतच चवीनुसार मीठ घेतलं. कस्तुरी मेथी पर्याय आहे, नसेल आवडत नाही घातली तरीही चालेल. आता मैदा, रवा आणि गव्हाच्या पिठामध्ये मसाले घालूयात. सुरुवातीला आता जिरे घातले, त्याचबरोबर घालूयात ओवा, त्यानंतर घालूयात कलोंजी, तीळ. तीळचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. त्यानंतर कस्तुरी मेथी, लाल तिखट घालूयात. यासोबतच हळद. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. आता काळं मीठ घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि यात घालूया आता पोहे खाण्याचे 2 ते 2.5 चमचा एवढे तेलाचे मोहन. तेल गरम करायचे नाही तर कच्चंच तेल ठेवायचं आणि कच्चं तेल यात सर्व असं मिक्स करून घेऊयात. पोहे खाण्याचे 2 ते 2.5 चमचा तेल मस्त असं या रव्याला लावून घेऊयात. रव्याच्या आणि मैदा गव्हाच्या पिठाच्या कणाकणाला चांगलं तेलाचं मोहन लागलं पाहिजे, तेल लागलं पाहिजे, तोपर्यंत हे एकसारखं मिक्स करून घेऊयात. थोडंफार कमी वाटत असेल तर वरून अर्धा ते पाव चमचा एवढं तेल अजून घालू शकता. बरोबर असा मुटका बांधला गेला पाहिजे इतपत इथे तेल घालायचे. तर मस्त असा मुटका बांधला जातो आहे. मी सर्व हे मिक्स करून घेतलं. आता यात थोडं थोडं पाणी करून हे पीठ भिजून घ्यायचं. सुरुवातीला जास्त पाणी न घालता अगदी थोडं थोडं पाणी करून गव्हाच्या कणकेसारखीच कणिक तिंबून घ्यायची, पण जास्त पातळ करायची नाही किंवा अगदीच घट्टही नाही. तर हे पहा, अशी इथे मी ही कणिक भिजून घेतली. थोडीशी ओलसर असेल, पातळसर वाटत असेल, पण रवा आहे, रवा भिजल्यावर अजून घट्टसर होतो, पण जास्त पातळ करायची नाही. तर या पद्धतीने इथे मी ही कणिक भिजून घेतली.
आता रवा आहे म्हणून आपण एक 10-15 मिनटं ही कणिक मुरू देऊयात. यावर झाकण ठेवून एक 15 मिनटं बाजूला ठेवलं. तोपर्यंत इथे आपण साठा करून घेऊयात. तर इथे मी 1 चमचा एवढे साजूक तूप घेतले, 1 ते 1.5 चमचा एवढे. साजूक तूप थोडंसं घट्ट होतं म्हणून थोडंसं वितळवून घेतलं. तर 1 ते 1.5 चमचा एवढे इथे साजूक तूप घेतले. यात घालूया आता 2 चमचा एवढा मैदा घालूयात. तर इथे सर्व तूप आपलं असं वितळलं आहे आणि यात आता हा 2 चमचा एवढा मैदा घालूयात किंवा थोडा थोडा सुरुवातीला घालायचा, जास्त घट्ट किंवा अगदीच पातळही करायचा नाही. तर 2 चमचा मैद्यातून अजून थोडासा काढून ठेवला, अर्धा चमचा एवढा. आणि आता हा सर्व यात चांगलं मिक्स करून घेऊयात. अगदी क्रीमसारखं हे होतं इतपत हेच मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, या पद्धतीने इथे मी असा हा साठा बनवून घेतला. लागेल तसा मैदा यात ॲड करायचा आणि मस्त असा हा साठा बनवून झाल्यानंतर आता कणिकही एक 15-20 मिनटं झाली होती, मस्त अशी मुरली आहे. एकदा पुन्हा थोडीशी अशी तिंबून घेऊयात. अगदी हलक्या अलगद हाताने थोडंसं असं मळून घेतलं आणि आता या कणकेचे आपण गोळे करून घेऊयात. तर एवढी अशीच कणिक ठेवायची, जास्त पातळ कणिक करायची नाही किंवा हे पीठ जास्त लदलदीत भिजायचे नाही. तर एवढी अशी घट्टसर हे पीठ भिजायचं. आता एकसारखे याचे गोळे करायचे. तर इथे सुरीच्या मदतीने मी असे एकसारखे यात होतील तेवढे गोळे करून घ्यायचे. तर 5 गोळे बरोबर असे झाले आहेत एकसारखे. थोडासा लहान मोठा झाला असेल तर एकसारखा करून घ्यायचा. आणि गोलसर असा आता आपण हा उंडी किंवा लाटी करून घेऊयात. तर या पद्धतीने असा हा गोलसर आपण गोळा करून घेतला. याच पद्धतीने इथे मी 5 गोळे बनवून घेतले आणि आता हे आपण लाटून घेऊयात. आता पोळपाटावर इथे पीठ न लावताच हे पीठ बरोबर असं लाटल्या जातं. तुम्हाला वाटत असेल की थोडंसं पिठी लावण्याची गरज आहे तर वरून थोडासा मैदा लावून ही पोळी अशी लाटून घ्यायची. तर या पद्धतीने इथे मी अशी ही पोळी लाटून घेतली. हे पहा, पीठ लावण्याची मला जास्त गरज भासली नाही. तुम्हाला वाटत असेल तर थोडाफार मैदा लावून घेऊ शकता. तर जास्त पातळही नाही किंवा अगदीच जाडसरही ठेवायची नाही. या पद्धतीने इथे मी ही अशी पोळी लाटून घेतली. आता ही एक पोळी करून बाजूला ठेवली आणि याच पद्धतीने आपण पूर्ण किंवा ज्या राहिलेल्या 4 पोळ्या आहेत त्याही लाटून घेऊयात. तर दुसरीही पोळी त्याच पद्धतीने लाटून घेऊयात. जास्त पातळ लाटायची नाही. तर या पद्धतीने इथे दुसरीही पोळी लाटून तयार झाली आहे. यावरच ठेवूयात.
तर एकावर एक ठेवली तरी ह्या पोळ्या चिटकत नाही. आता सर्व पोळ्या या पद्धतीने इथे मी लाटून घेतल्या आणि यावर आता जी शेवटची पोळी आहे त्यावर असा हा साठा लावायचा आणि एकसारखा हा साठा लावून झाल्यानंतर यावर आता दुसरी पोळी ठेवूयात. हे पहा, या पद्धतीने अशी ही दुसरी पोळी ठेवून घेतली आणि यावर आता आपण हा साठा पुन्हा लावूयात. पोळीवर पोळी ठेवायची आणि मग त्यावर साठा लावायचा. तर सर्व पोळ्या अशा या पद्धतीने साठा लावून एकावर एक ठेवत चालायची. तर बरोबर आपलं हे साठ्याचं प्रमाणही झालं आहे, जास्त कमीही नाही किंवा अगदी जास्तही नाही, बरोबर असं या पोळींना लागेल. सर्व बाजूने एकसारखा हा साठा लावायचा. आता चौथ्या पोळीलाही वरून बरोबर असा हा साठा पुरला, एकसारखा सर्व साठा हा लावून घेतला आणि आता यावर पुन्हा दुसरी पोळी ठेवली. आता वरून साठा लावण्याची गरज नाही. आता थोडं सर्व ह्या पोळ्या एकाला एक चिपकून एकसारख्या करून घेऊयात, थोड्याशा प्रेस अशा करून घेऊयात आणि आता ही पोळी आपण लाटून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने अशी ही पोळी लाटून घ्यायची. आता इथे मला हे असं पोळपाटचं लिमिट आहे म्हणून पोळी पाहिजे तशी लाटल्या जाणार नाही, म्हणून मी एक परात घेतली आणि ती उलट करूनच यावर अशी ही पोळी लाटून घेऊयात. जास्त बारीक करायची नाही किंवा जाडसरही ठेवायची नाही, मध्यम जाडीची अशी ही पोळी लाटायची. तर हे पहा, ह्या पद्धतीने इथे मी अशी ही 5 पोळींची साठा लावून एक पोळी करून घेतली. तर आता ही पोळी कितपत जाड अशी लाटायची, तर हे पहा, एवढ्या जाडीची अशी ही पोळी ठेवायची, जास्त पातळही नाही किंवा अगदी जाडसुद्धा लाटायची नाही. आता ही पोळी लाटून झाल्यानंतर परातीवर थोडीशी मैदा किंवा पिठी टाकायची आणि यावर ही पोळी ठेवायची. म्हणजे पोळी कट करताना शंकरपाळी बनवताना अजिबात चिकटणार नाही. तर इथे मी अशी ही काजू नमकीन पाळे बनवणार आहे, म्हणून इथे आपलं जे बिसलेरीचं झाकण असतं ते घ्यायचं किंवा औषधाचं जे झाकण असतं तेही घेऊ शकता. तर हे पहा, या पद्धतीने असं हे कट करत चालायचं. अगदी काजूच्या आकाराचे मस्त अशी ही शंकरपाळी होतात. तर लहान मोठी जेवढी हवी असेल किंवा अगदी मोठं झाकण असेल तर मोठीही शंकरपाळी होतात. तर हे पहा, या पद्धतीने अशी ही उचलत चालायची, अगदी पटकन उचलल्या जातात आणि पटकन अशी कट होतात. अगदी सोपी अशी लहान मुलंसुद्धा पटपट कट करून देऊ शकता किंवा मदतीला कोणी असेल तर अशी कापून दिले तर आपण तळून घेऊ शकतो. तर हे पहा, मस्त अशी ही कापल्या गेली आहेत. यापेक्षा लहानही तुम्ही कापू शकता किंवा मोठीही कापू शकता. आता जी ह्या राहिलेला अर्धा भाग होता तोही असा कापून घेऊया. तर हे पहा, इथे औषधीचं झाकण आहे, याने तर अजूनच पटपट हे कापले जातात. आपल्याला हवा तसा लहान मोठा काजूच्या आकाराचा मस्त शेप येतो. हे पहा, या पद्धतीने पटपट हे कापल्या जातात.
आता सर्व काजू नमकीन पाळे आपण असेच कट करून घेऊयात. आता तळण्यासाठी इथे गॅसवर कढई ठेवून मध्यम आचेवर तेल गरम करून घेतलं. एक नमकीन पारा टाकून पाहूयात. तर हे पहा, अशी बुडबुडी यायला लागले, अलगद असं खाली बसून वरती आला की तेव्हा शंकरपाळी किंवा हे काजूपाळे टाकायचे आणि चमच्याने अशी थोडीशी मोकळी करून घ्यायची. आपण झारणीने घेऊन एकसारखी सोडून घेतली होती म्हणून चमच्याने अशी ही सारखी गोल गोल फिरवायची, म्हणजे सुटसुटीत असे होतात. तर हे पहा, आता झारणीने थोडीशी उलटपालट करून घेऊयात. मंद ते मध्यम आचेवरच हे तळायचे, जास्त मोठी आच करायची नाही. मंद आचेवरच तळले की मस्त असे हे टम्म फुगतात आणि याचा एकन एक पदर असा मोकळा होतो. या पद्धतीने पहिली बॅच आपण काढून घेतली, त्यानंतर दुसरीही तशीच टाकूयात आणि चमच्याने अशी थोडीशी सुटसुटीत करायची. एकसारखं असं हे चमच्याने तेल हलवत राहायचं आहे, म्हणजे एकसारखा रंग येतो आणि या पद्धतीने आपण तळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा रंग आला आहे. आता सर्व काजू नमकीन पाळे मी असेच तळून घेतले. तर तुम्ही पाहू शकता दिसायलाही मस्त दिसतात आणि मुलांना खाऊ म्हणूनही आपण नेहमीही बनवू शकतो. तेवढेच मस्त असे तिखट नमकीन खारे शंकरपाळी ही तयार होतात. तर हे पहा, कुठलाही शंकरपाळी तुम्ही पाहू शकता मस्त असे टम्म फुगले आहेत आणि काजूच्या आकारासारखेच हे दिसतात. आतपर्यंत मस्त फुगले आहेत. तर एक नमकीन पाळा तुम्हाला तोडून दाखवते, अगदी खुसखुशीत असे झालेले आहेत. हे पहा, एकच नाही तर कुठलाही नमकीन पाळा उचलला आणि चुरा केला तर अगदी दोन बोटांनी चुरल्या जात आहे आणि मस्त असा याचा चुरमा होतो. हे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही नक्की सांगा. अशाच नमकीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.